जैन प्लांट फॅक्टरीमध्ये सर्व प्रकारच्या झाडांचा इथं स्टॉल लावलेला आहे आणि येथील जे नागरिक आहेत त्या नागरिकांचा पूर्णपणे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यामध्ये आंबा आहे, भाजीपाल्याची रोपं आहेत, अ, बाकीचे अ, शोभेची झाडं आहेत, वनझाडे आणि मेडिसिनल प्लांटसुद्धा आपण ठेवलेले आहेत. इथं आलेल्या सर्व शेतकऱ्यांचा आम्ही पूर्णपणे मार्गदर्शन करून समाधान दे देत आहे.
आज अ, या कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने आम्हाला अ, जैन इरिगेशनच्या हायटेक प्लांट फॅक्टरीच्या स्टॉलला भेट द्यायची संधी मिळाली. त्या ठिकाणी देसाई सरांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. आम्ही इथनं काही लहान प्रमाणावर, आम्ही शेतकरी असल्यामुळे काही छोटी रोपं आणि अ, काही फळांची रोपं आम्ही घेतलेली आहेत. अजूनही पुढे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळतच राहील अशी आम्हाला खात्री आहे आणि छान वाटलं. भरपूर मोठ्या प्रमाणावर व्हरायटी उपलब्ध आहे आणि अ, याच्या पुढे आम्ही यायचा निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद.